शहरात कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होणार नाही, जातीय सलोखावर विपरीत परिणाम होणार नाही, यासाठी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे, कटिबद्ध आहे आणि वचनबद्ध आहे. याच्यावर कोणी विपरीत काही आपत्तीजनक घटना काही कृत्य करण्याचे प्रयत्न करतील तर पोलीसचे संयम संयमपर्यंत राहतील, परंतु संयम जर तुटला तर कारवाई अत्यंत कडक होऊ शकतील, याची जाणीव पण सगळ्यांना होणे अत्यंत गरजेचे आहे. मी अशा सांगतो अशा कारणाने की आपले सगळ्यांपैकी 99.99% लोक चांगले असते. पूर्ण परिसरात दारूमुक्त, ड्रगमुक्त, जुवा, मटका जे काही इतर गोष्टी अवैध कृत्य असतील ते पूर्णपणे नष्ट करा. जे काही अशा गुंडेगारी ते भाईगिरी सारखे असतील त्यांना साहेब उचला, एक दिवशी बोलवा, त्यांना प्रेमाने समजावून सांगा की पुढचे दिवशी त्यांचे दादागिरी दिसली तर त्यांना आमची दादागिरी दिसतील, हे जरा त्यांना प्रेमाने समजावून सांगा. आणि पूर्ण परिसर जर आम्ही आता आज आलेले आहे, आता मला अपेक्षा आहे शेळके साहेब की आता आपण एक महिन्यानंतर, एक दोन महिन्यानंतर आपण सर्व नागरिक आम्हाला बोलून सांगणार की साहेब इथे सगळे सगळे व्यसनमुक्त चाल, व्यसनमुक्त हे परिसर झालेली आहे, अशा प्रकारचे चित्र निर्माण करा. लोक चांगले आहे, लोकांची सहकार्य नक्कीच आपल्याला मिळतील. काही अवैध धंदेवाले पण जे असतील त्यांना आपण सांगा, 90% त्याचे पण सुधारतील, हे 10% सुधारणार नाही, त्यांना आपण आपले प्रमाणे आपल्या पद्धतीने सुधरून टाका. आणि